रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज मगर नावडीकर. चालत असलेला आपला भव्य दिव्य गणपती उत्सव आणि या गणपती उत्सवाच्या पवित्र वातावरणामध्ये दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी गणेश तरुण मित्रमंडळ वैरागड येथे दहा ते बारा भव्य स्वरूपात कीर्तनाचं आयोजन आणि तदनंतर महाप्रसादाचं केलेलं आयोजन. म्हणून सर्वांनी परिसरातील, पंचक्रोशीतील आणि गावातील सर्वच तरुण मित्रमंडळ सर्वांनीच या कार्यक्रमाकरता जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती आणि सर्वांनीच महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा ही गणेश तरुण मित्रमंडळ वैरागड यांच्या वतीने आग्रहाची विनंती आणि आग्रहाचं निमंत्रण राहील. आणि ठिकाणे नारायणगिरी आश्रम वैरागड. म्हणून परत एकदा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं याही कार्यक्रमाकरता उपस्थिती द्यायची आणि तदनंतर महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा ही परत एकदा गणेश तरुण मित्रमंडळ यांच्या वतीने परत एकदा विनंती राहील. रामकृष्ण हरी.